सुक्या बोंबलापासून झणझणीत बोंबलाचा ठेचा बनवायचा आहे, तर ही रेसिपी नक्की ट्राय करून पहा. अगदी सोपी पद्धत आहे आणि भाकरीसोबत हा सुक्या बोंबलाचा ठेचा इतका सुंदर लागतो ना, आ हा हा. तर सुरुवात करूया.
नमस्कार, मयुरीज किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत सुक्या बोंबलांचा ठेचा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर सुरुवात करायची आहे, त्यासाठी मी काय करते, बोंबलाची जी नाकं आहेत ती आधी आपल्याला कापून घ्यायची आहेत.
तर इथे बोंबलाचं जे नाक आहे ते मी काढून घेते आणि एक्स्ट्राचं पण जे काही असेल शेपटी किंवा पंखाचा जो पार्ट ते सुद्धा आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर मी या बोंबलाचे दोन तुकडे करणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही जास्तसुद्धा करू शकता. मी दोन तुकड्यांनीच कापून घेतलेत आणि इथे तव्यावर भाजून घेते. तुम्ही हे डायरेक्टसुद्धा भाजू शकता, पण मी डायरेक्ट भाजत नाही आहे कारण का ते जास्त करपले जातात, म्हणून मी तव्यावरती भाजून घेते, म्हणजे एकसारखे असे भाजले जातील आणि रंगसुद्धा खूप सुंदर येणार आहे. खरपूस रंग येईपर्यंत भाजायचं आहे. तर आता आपण इथे भाजून घेऊयात आधी. त्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता खूप सुंदर असा रंग आलेला आहे. आता हे बोंबील जे आहेत ते भाजून तयार झालेले आहेत. तर मी काढून घेते एका प्लेटमध्ये. सर्व बोंबील काढून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर सेम तव्यावरतीच आपल्याला इथे बाकीचे जे जिन्नस आहेत ते सुद्धा भाजून घ्यायचे. तर इथे मिरच्या घेतल्यात मी हिरव्या, त्या घालते आणि ह्या मिरच्यांवर एक चमचाभर तेल घालते, म्हणजे मिरच्या व्यवस्थित अशा छान भाजल्या जातील आणि ह्याचा चवसुद्धा इतकी सुंदर येणार आहे ना ठेच्यामध्ये. त्यामुळे काय करा, थोडंसं तेल घालायचं आणि ह्या भाजून घ्यायच्या. आता इथे पाहू शकता मिरच्याही भाजून झाल्या, त्याही मी काढून घेते. त्यानंतर लसणाच्या काही पाकळ्या आहेत त्या सोलून घेतलेल्या आहेत, त्यासुद्धा तव्यावर घालते, थोडा भाजून घेते आणि त्यानंतर ह्यावरतीही मी एक दोन थेंब तेलाचे सोडणार आहे, म्हणजे लसणीसुद्धा आपल्याला छान छान भाजून तयार होतील आणि ह्याचीही चव खूप सुंदर येणार आहे ठेच्यामध्ये. तर इथे मी काढून घेते. आता हा लसूणसुद्धा मस्त भाजून झालेल्या आहेत. आता जे आपण भाजून ठेवलेले बोंबील आहेत ते एका चाळणीवरती मी इथे घेतलेत, कारण का मी आता ह्याला धुवून घेणार आहे. थोडंसं आपल्याला धुवून घ्यायचे हे स्वच्छ. आता इथे बोंबीलसुद्धा धुवून झालेत. आता आपण फायनल स्टेप करणार आहोत, ती म्हणजे बोंबलाचा ठेचा. सर्व पदार्थ भाजून झालेले आहेत. तर आता मी इथे पाट्यावरती अगदी छान पारंपरिक पद्धतीने हा ठेचा बनवणार आहे. त्यासाठी यावरती मी मिरची आणि लसूण जी भाजली होती ती आधी वाटून घेते. जर तुम्ही मयुरीज किचनला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच जा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे जेव्हा केव्हा मी माझी नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तर आता इथे लसूण आणि मिरची मी वाटून घेते. त्यानंतर याच्यामध्ये मी घालणार आहे कोथिंबीर.
आता इथे कोथिंबीर घालते मी थोडी, याने काय होईल ठेच्याला छान असा हिरवा रंग येईल, मस्त दिसेल ठेचा, त्यामुळे थोडी कोथिंबीर घाला. ऑप्शनल आहे, नाही घातला तरीसुद्धा चालेल. मी इथे कोथिंबीर घालते, तीसुद्धा व्यवस्थित पाट्यावर वाटून घेते. कोथिंबीर वाटून झाल्याच्या नंतर जे आपण भाजून ठेवलेले बोंबील आहेत ना ते इथे घालायचे आणि त्यालासुद्धा थोडा ठेचून घ्यायचे. बोंबील ठेचल्याच्या नंतर जो कंप्लीट फ्लेवर मिक्स होणार आहे ना, सुंदर लागणार आहे हे. तर आता इथे भाजलेले बोंबील मी काढून घेते. बोंबीलसुद्धा सुरुवातीला थोडे ठेचून घ्यायचे आणि त्यानंतर मी यावरती चवीनुसार मीठ घालणार आहे. मीठ घातल्याच्या नंतर आपल्याला हे व्यवस्थित सगळं वाटून घ्यायचं आहे. तर आता बोंबील वाटताना थोडासा प्रॉब्लेम येईल, त्यामुळे मी काय करणार आहे, वरवंटा जो आहे तो उभा करणार आणि उभ्या वरवंट्याने थोडे बोंबील जे आहेत ते ठेचून घेणार आहे. म्हणजे मला ठेचताना जास्त डिफिकल्टी येणार नाही. थोडे उभ्या वरवंट्याने ठेचून घ्यायचे आणि मग तुम्हाला बोंबील जसे खायला आवडतील त्या प्रमाणामध्ये तुम्ही हे मिश्रण वाटून घेऊ शकता. आता मी पूर्ण कंप्लीट बारीक केलेलं नाही आहे, थोडंसं अख्खेच ठेवलेत बोंबील, खूप जास्त पण नाही ठेवलेत, खाताना ते जाणवावेत म्हणून मी थोडे अख्खेच ठेवलेले आहेत. आणि असा मस्त ठेचा तयार झाला आहे. नाचणीच्या भाकरीसोबत हा उत्तम लागतो. तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि निरोगी खा, निरोगी राहा.